नमस्कार, आज आपण रामनवमी निमित्त रवेदार अशी बासुंदी बनवणार आहोत. सोप्या पद्धतीने, म्हणजेच दूध आटवून केलेली बासुंदी आणि कुठेही आपण दूध पावडर वापरलेली नाही किंवा खवा वापरलेला नाही, पण तरीसुद्धा अगदी योग्य पद्धतीने बासुंदी कशी करायची व दूध पटकन आटावं त्यासाठी अगदी लहान लहान गोष्टी मी इथं शेअर केल्या आहेत. परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा अगदी परफेक्ट बासुंदी करू शकता. चला तर मग सुरुवात करूया. तर आता बासुंदीसाठी साहित्य काय लागणार ते पाहूया. मी घेतले आहे थोडीशी केसर, इलायची पावडर आणि चारोळी, बदाम आणि काजूचे केलेले तुकडे आणि मी 60 ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि जवळपास अर्धा लिटर मी दूध घेतलेलं आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, बासुंदी करण्यासाठी शक्यतो पसरट पॅन किंवा पसरट भांडच घ्यायचं. जर खूप असं उंच भांडं घेतलं ना तर दूध आटवायला खूप उशीर लागते, त्यासाठी मी पसरट पॅन ठेवला. आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकू, याने काय होते, दूध तळाला चिटकून बसणार नाही. आता आपण दूध घालू आणि गॅस मोठा करू, याला चांगली उकळी आणायची. हे बघा, 5 मिनिटात दुधाला उकळी आली. आता गॅस आपण कमी करू. आता आपल्याला याच वेळी घालायची आहे केसर. म्हणजे काय होते, सुरुवातीला जर केसर घातलं ना तर दुधाला रंग छान येतो. जर तुमच्याजवळ वेळ असेल तर गॅस कमी ठेवा आणि मध्ये मध्ये दुधाला हलवत राहा. त्याची जी साय आहे ते खरडून काढा. जर आपल्याला लवकर दूध आटवायचं असेल तर गॅस मोठा करा आणि दर 10 सेकंदांनी हलवत राहायचं. याला सतत ढवळत राहायचं कारण काय आहे आणि साय खरडून काढायचं कारण काय आहे, म्हणजेच तुम्ही याला असंच ठेवलं ना तर काय होतो, साय त्याच्यावर जमा होते आणि बासुंदीमध्ये एकाच जागी गोळा होते. तर आपण खरडत राहिलो ना तर रवाळ रवाळ दाणे दुधामध्ये उतरतात आणि बासुंदी लवकर घट्ट व्हायला मदत होते. तर 15 ते 20 मिनिट मी मोठ्या गॅसवर उकळून घेतलं आणि मध्ये मध्ये मध्यम गॅसवर पण उकळून घेतलेलं आहे. कारण काय आहे, बासुंदी जास्त रबडीसारखी घट्ट करायची नाही, हलकी पातळ ठेवायची. याच्यामध्ये टाकू ड्रायफ्रूट्स, चारोळी, इलायची पावडर, बदाम आणि काजूचे केलेले तुकडे. आता याला मिक्स करून घेऊ आणि 2 मिनिटांसाठी आणखी उकळी आणू. आता गॅस मध्यम करू, नाहीतर दूध खूप आटवायला नको. तर 2 मिनिट ड्रायफ्रूट्स दुधामध्ये शिजले, अजून थोडं दाटसर दिसायला लागलं. आता याच्यामध्ये साखर घालू. साखर विरघळली ना तर परत 2 ते 3 मिनिट दुधाला उकळी आणू. तर तुम्ही पाहू शकता आपली दाटसर बासुंदी तयार झालेली आहे. तर हे बासुंदी तयार होण्यासाठी मला जवळजवळ 20 ते 25 मिनिट लागले.
तुम्ही पाहू शकता आपली बासुंदी किती छान रवेदार तयार झाली. हे बासुंदी कोणाकोणाला गरम आवडते तर कोणाकोणाला थंडी आवडते. तर तुम्ही ही रामनवमी निमित्त अशी रवेदार बासुंदी नक्की करून बघा. आणि हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच भेटू अशा छान रेसिपीवर, तोपर्यंत धन्यवाद.